नमस्कार मित्रांनो, आपल्या या चॅनलमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो की असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तर चला मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जो काही अंशकालीन निदेशकाबाबतीत कायम संवर्ग बनवण्याबाबतीत जो काही जी आर आलेला आहे त्या संदर्भात आपण माहिती जाणून घेऊया. तर बघा मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्थेमधील उच्च प्राथमिक शाळा जे काही आहेत त्या शाळेमध्ये अंशकालीन निदेशकांची नियुक्ती करणे व सुधारित धोरण निश्चित करण्याबाबत महाराष्ट्र शासन, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, मंत्रालय मुंबई, दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस रोजी हा शासन निर्णय पारित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, जे काही अंशकालीन दोन हजार अकरापासून ते बारा दोन हजार बारापर्यंत त्यावेळेस काम केलं आणि त्यांना सहा महिने दहा महिने अशा पद्धतीच्या त्यांना तात्पुरत्या स्वरूपाच्या नियुक्त्या मिळाल्या. त्यानंतर माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद या ठिकाणी कायम करण्यासंदर्भात एक रीट याचिका टाकण्यात आली, ती म्हणजे एकाहत्तर झिरो सहा बालाजी किशन आढे नांदेड यांच्या नावावरती ही याचिका टाकण्यात आली. मित्रांनो, ह्या याचिकेची सुनावणी नऊ मे दोन हजार चौदा रोजी माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठ यांच्या निर्देशानुसार तो आदेश देण्यात आला. मित्रांनो, आदेश असा होता की अंशकालीन निदेशकांचा कायम संवर्ग करणे, त्यांच्या जो काही वेतन आहे तो आ पूर्ण वेळ शिक्षकाचा अर्धा वेतन देण्यात यावं, ह्या पद्धतीचा तो निकाल होता आणि कायम संवर्ग बनवण्यासंदर्भात तो निकाल होता. परंतु शासनाने तो कायम संवर्ग न बनवता दोन हजार पंधरा साली त्यांनी दहा ऑक्टोंबर दोन हजार पंधराचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आणि तो असा निर्णय होता की अतिथी निदेशकांचा पॅनल तयार करण्याबाबत असा धोरण होता. मित्रांनो, तर जे काही अंशकालीन निदेशक होते त्यांना अतिथी निदेशक असं संबोधण्यात आलं आणि त्यानंतर तीन वर्ष संलग्न त्यांनी शाळेवरती कार्य केलं मित्रांनो. आणि त्यानंतर परत त्यांना कार्यमुक्त करण्यात आलं. त्यानंतर त्या याचि याचिकेला आव्हान देणारी याचिका माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठ या ठिकाणी बसीर सादिक बसीर पठाण सर बीड यांच्या नावावरती ती याचिका टाकण्यात आली. मित्रांनो, त्या याचिकेचा जो काही निकाल होता तो निकाल लागल्यानंतर परत उच्च न्यायालयाने आदेश दिला की अंशकालीन निदेशकांचा कायम संवर्ग बनवा. परंतु असे दोन ते तीन वेळेस निकाल देऊनही कायम संवर्ग बनवत नसे शासनानं. तर त्या संदर्भात पुन्हा माननीय तुपकरी सर आपले औरंगाबाद आपले सॉरी नांदेड अरविंद दत्तराव तुपकरी सर नांदेड यांनीसुद्धा औरंगाबाद खंडपीठ येथे याचिका टाकण्यात आली बारा दोनशे अडतीस दोन हजार सतरा रोजी आणि त्या याचिकेचासुद्धा निकाल एकवीस दहा दोन हजार वीस रोजी निकाली काढण्यात आलं आणि त्या निकालामध्ये सुद्धा कायम संवर्ग निर्माण करण्याबाबत माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ यांच्याकडून तो आदेश पारित झाला. परंतु त्यानंतर शासनाने कुठल्याही प्रकारची हालचाल न करता कायम संवर्ग करण्यासंदर्भात कुठलाही निर्णय न घेता हे सर्व काही रेंगाळत आजपर्यंत तसंच राहिलं गेलं. परंतु त्यानंतर मुंबई उच्च न्यायालय मुंबई या ठिकाणी श्रीमती सुभाष श्रीमती सॉरी श्रीमती गायत्री सुभाष मुळे ताई यांच्यामार्फत एक रिट याचिका टाकण्यात आली सत्याऐंशी शहाऐंशी दोन हजार एकवीस. ह्या सत्याऐंशी शहाऐंशीचा निकाल दोन एप्रिल दोन हजार चोवीस दोन एप्रिल दोन हजार चोवीस व आठ पाच दोन हजार चोवीस रोजी आदेश पारित केला आणि त्या आदेशानुसार जे काही याचिकाकर्ते आहेत त्यांना पूर्वीच्या शाळेवर नियुक्त करण्यासंदर्भात आदेश केला आणि त्यांना जो काही मानधन होता. तर बघा मित्रांनो की आता माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद सॉरी हायकोर्ट मुंबई यांनी एप्रिल दोन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आणि आठ मे दोन हजार चोवीस रोजी असे पारित आदेश पारित केले की जे पूर्वी अंशकालीन निदेशक कार्यरत होते ह्या अंशकालीन निदेशकांना त्यांच्या पूर्वीच्या शाळावर शंभर पट बघून त्यांना नियुक्ती देण्यात यावी. या संदर्भात महत्त्वाचा पूर्ण महत्त्वपूर्ण तो शासन निर्णय पारित करण्यासाठी आदेश केला शासनाने, कोर्टाने. तर एप्रिल दोन हजार चोवीसपासून सात हजार मानधन देण्यात यावे असं त्यांनी सांगितलं गेलं. त्यानुसार शासनाने हायकोर्टातील जे काही पिटिशनर होते ह्या सर्व पिटिशनर म्हणजे एकूण संख्या एकोणीसशे चोवीस अशी होती मित्रांनो. त्या सर्व निदेशकांना शाळेवरती हजर करून घेण्यात आलं आणि जे काही निदेशक बाहेर राहिलेले होते म्हणजे त्यांना जॉईनिंग मिळाली नाही, म्हणजे कोर्टात न गेलेले अशा निदेशकांना चौदा दहा दोन हजार चोवीस अन्वये एक शासन परिपत्रक सर्वसमावेशक सूचना निर्गमित आल्या होत्या मित्रांनो. तर प्रत्येक जिल्ह्याच्या प्राप्त माहितीनुसार माननीय उच्च न्यायालयात गेलेले सोळाशे बासष्ट निदेशक आणि उच्च न्यायालयात न गेलेले असे सतराशे अडुसष्ट, तर असे एकूण चौतीसशे तीस अंशकालीन निदेशकांना आज रोजी शाळेवर हजर करून घेतलेले मित्रांनो. तर यापुढे आता जो काही हा शासन निर्णय आलेला आहे की अंशकालीन निदेशकांचा कायम संवर्ग तयार करण्याबाबत, तर हा कायम संवर्गामध्ये जे चौतीसशे तीस लोक आहेत आज कार्यरत, ह्या चौतीसशे तीस लोकांना शासनाने कायम करण्याबाबत एक केंद्रस्तरावर त्यांचं क्लस्टर तयार करण्यात येईल आणि त्या क्लस्टरमध्ये त्यांना हजर करून तो समावेश करण्यात येणार आहे त्या क्लस्टरमध्ये चौतीसशे तीस लोक. तर ह्या चौतीसशे तीस लोक दरवर्षी तीस सप्टेंबर युडाईसच्या माहितीनुसार जे आधार वैद्य विद्यार्थी आहेत यांच्या माहितीनुसार दरवर्षी जो काही पद निर्धारित होतो, तर ते पद निर्धारित झाल्यानंतर त्या पदावरती जर एखादा शिक्षक नाही मिळालं तर त्या क्लस्टरमधील जे चौतीसशे तीस लोक आहेत त्या चौतीसशे तीस लोकांपैकी त्या इतर शाळेमध्ये अध्यापन करण्यासाठी त्यांना पाठवण्यात येणार आहे मित्रांनो. त्यामुळे अंशकालीन निदेशकांचा कायम संवर्ग तयार होणार आहे आणि त्या संवर्गामध्ये चौतीसशे तीस लोकांना बसवण्यात येणार आहे. तर त्यामुळे आता आपण पुढील शासन निर्णयामध्ये बघूया. त्याच्यामध्ये मुद्दा पाच नंबर, पाच नंबर मुद्द्यामध्ये काय मित्रा बघू.
अंशकालीन निदेशकाचा कायम संवर्ग निर्माण झाल्यानंतर पूर्वी कार्यरत पूर्वी कार्यरत असलेल्या अंशकालीन निदेशकाचे एक पॅनल केंद्रस्तरावर तयार करण्यात येईल व सदरचे अंशकालीन निदेशक वयाच्या अठ्ठावन्नव्या वर्षापर्यंत कार्यरत राहतील. बघा मित्रांनो, हा पाच नंबरचा मुद्दा हा चौतीसशे लो तीस लोकांसाठी फार महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण हाच महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपल्याला कायम करू शकते. तर पुढे सहा नंबरचा मुद्दा, ज्यांना असं वाटते की आपला पट कमी झाल्यावर किंवा आपल्याला मानधन मिळणार का नाही मिळणार, या संदर्भामध्ये हा मुद्दा आहे बघा. तर बघा, दरवर्षी संच मान्यनंतर मान मान्यतेनंतर आधार वैद्य विद्यार्थी संख्येचा आधारे पदाची निश्चिती झाल्यानंतर उपलब्ध होणाऱ्या पदावर अंशकालीन निदेशकांच्या पॅनलमधून कला क्रीडा कार्यानुभव या विषयासाठी अंशकालीन निदेशक उपलब्ध करून देण्यात येतील. बघा, ज्यावेळेस आपले चौदाशे सॉरी चौतीसशे तीस लोक पॅनलमध्ये समावेश केल्यानंतर ह्या प्रत्येकी दरवर्षी पद जो काही निर्धारित होईल, त्या निर्धारित झाल्यानंतर त्या पदावर शिक्षक उपलब्ध नसेल तर त्या ठिकाणी चौतीसशे तीस अंशकालीन निदेशकांपैकी त्या शाळेवरती त्यांना अध्यापनासाठी पाठवल्या जाणार आहे मित्रांनो. तर बघा, पुढे बघूया आपण मुद्दा क्रमांक चौदा, जे की अंशकालीन निदेशकांचा यावर्षी पट आहे. उदाहरणार्थ यावर्षी पट आहे शंभरच्या वर, तर त्याला पुढच्या वर्षी ती शाळा मानधनासाठी पात्र ठरते मित्रांनो. तर आमचा आणि ज्यांचा समजा यावर्षी पट कमी झालेला आहे तर अशा निदेशकांना पुढील वर्षासाठी मानधन मिळू शकत नाही, असा मुद्दा आहे मित्रांनो. तर याच्यामध्ये आपण चौदा क्रमांकचा मुद्दा बघूया. बघा, इथं सांगण्यात आलेलं आहे, की अंशकालीन निदेशकांची नियुक्ती ही प्रतिवर्षी सप्टेंबर अखेर उपलब्ध होणाऱ्या युडायस संच मान्यतेनुसार निश्चित होणाऱ्या पटसंख्येनुसार जिल्हा परिषदेच्या सहावी ते आठवी साठी शंभरपेक्षा जास्त पटसंख्येचा आधार प्रमाणित उपलब्ध शाळा संख्येनुसार राहील. त्यामुळे अंशकालीन निदेशकांची पदसंख्या कमी जास्त होऊ शकते. याकरिता प्रतिवर्षी युडायसमधील उपलब्ध होणारी पात्र शाळा ग्राह्य धरण्यात यावी व त्याप्रमाणे पुढील शैक्षणिक वर्षासाठी नियुक्ती करण्यास मान्यता देण्यात येत आहे. बघा, जर तुमचं मागच्या वर्षीचं युडायसमधनुसार म्हणजे तीस सेप्ट सप्टेंबरच्या युडायसनुसार मागच्या वर्षी जर पट असेल तर पुढच्या वर्षीसाठी तुमचं मानधन येऊ शकतो. आ अन्यथा यावर्षी तुमचं पट नसेल तर पुढच्या वर्षी तुमचं मानधन मिळू शकत नाही. तर मुद्दा क्रमांक तीन, तर बघा मुद्दा क्रमांक तीन असा आहे की यामध्ये बघा जे कोर्टामध्ये लोक आहेत यांनाच नियुक्ती मिळणार की नाही मिळणार या संदर्भामध्ये जो काही संभ्रम आहे सर्वांच्या मनामध्ये त्या बाबतीत हा मुद्दा क्लिअर करतो. बघा तीन नंबरचा मुद्दा, रीट याचिका क्रमांक सत्याऐंशी शहाऐंशी एकवीस व इतरमधील माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार आणि शासन परिपत्रक चौदा दहा चोवीसनुसार हजर झालेल्या चौतीसशे तीस अंशकालीन निदेशकांचा केंद्रस्तरावर तयार करण्यात आलेल्या पॅनलमध्ये समावेश करण्यात यावा. बघा मित्रांनो, एक पॅनल केंद्रस्तरावर तयार करण्यात येईल आणि त्या पॅनलमध्ये सध्या कार्यरत असणाऱ्या चौतीसशे तीस अंशकालीन निदेशक वगळता, बघा तीनशे ती चौतीसशे तीस निदेशक वगळता प्रत्येक वर्षाच्या युडायस माहितीनुसार आणखीन अंशकालीन निदेशकांची आवश्यकता असेल तर त्यांची नियुक्ती घड्याळी तासिका तत्वावर करण्यात यावी. बघा चौतीसशे तीस लोक सोडून जर आवश्यकता असेल शिक्षकांची तर त्यांची घड्याळी तासिकेवर नियुक्ती करण्यात यावी, असा हा मुद्दा सांगतो मित्रांनो. तर याच्यामध्ये सहा क्रमांकाचा मुद्दा काय म्हणतो ते बघूया आपण.
बघा, सन चो पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी अंशकालीन निदेशकांच्या नियुक्तीसंदर्भात पुढीलप्रमाणे कार्यवाही करण्यात यावी. शैक्षणिक वर्ष चोवीस पंचवीस या वर्षात कार्यरत असणाऱ्या अंशकालीन निदेशकांच्या शाळेची पटसंख्या शैक्षणिक वर्ष चो पंचवीस सव्वीसमध्ये शंभर किंवा त्यापेक्षा जास्त राहिल्यास अशा अंशकालीन निदेशकांना पंचवीस सव्वीसमध्ये पुनर्नियुक्ती देण्यात यावी. बघा, ज्या निदेशकांची चोवीस पंचवीसच्या यू डी I एसनुसार पंचवीस सव्वीसमध्ये जर ती शाळा पात्र असेल तर त्यांना पुनर्नियुक्ती देण्यात यावी. आणि पंचवीस सव्वीसच्या यू डी I S डेटानुसार आणखीन अंशकालीन निदेशकांची आवश्यकता असेल तर त्याची घड्याळी तत्वावर, तासिका तत्वावर नियुक्ती करण्यात यावी असं सांगण्यात येत आहे. आता तिच्यात मुद्दा क्रमांक सात सहा, मुद्दा क्रमांक आठ, मुद्दा क्रमांक आठ मग काय म्हणते बघा, सदरचे अंशकालीन निदेशक हे वयाच्या वयाच्या अठ्ठावन्नव्या वर्षापर्यंत कार्यरत राहतील. बघा, हे जे पॅनलमधील जे चौतीसशे तीस लोक आहेत हे वयाच्या अठ्ठावन्नव्या वर्षापर्यंत ते शाळेत राहू शकतात, कार्यरत राहू शकतात. बघा, हा इम्पॉर्टंट मुद्दा आहे मित्रांनो, कारण ह्या मुद्द्यामध्ये तुम्हाला कायम करण्यासंदर्भात तो मुद्दा लागू होतो. तर ह्या पद्धतीनं जो काही हा शासन निर्णय आहे त्यामध्ये तुमची शैक्षणिक पात्रता, व्यावसायिक पात्रता जे काही असेल ती पुढे तुम्हाला देण्यात आलेली आहे. बघा, अंशकालीन निदेशक म्हणजे कला शिक्षक याच्यासाठी लागणारी जी काही पात्रता आहे ती बघा, महाराष्ट्र खाजगी शाळातील कर्मचारी सेवे शर्ती नियमावली एकोणीसशे एक्क्याऐंशीमधील तरतुदीनुसार किमान बारावी बारावी आणि दोन वर्षाचा जो काही कला शिक्षकाचा कला शिक्षकाची पदविका असते म्हणजे आर्ट ऑफ टीचर डिप्लोमा म्हणजे ए टी डी किंवा त्यांना G D art, B F A हे सुद्धा ऑप्शनमध्ये दिलेले आहे मित्रांनो. आणि अंशकालीन शारीरिक शिक्षक याच्यासाठी कोणत्याही शाखेची पदवी बी पी एड किंवा समकक्ष अर्हता. आणि कार्यानुभव विषयासाठी बघा, कोणत्याही शाखेची पदवी आणि हस्तकला प्रमाणपत्र सहा महिन्याचा अभ्यासक्रम हे त्यांना शैक्षणिक पात्रता आणि व्यावसायिक पात्रतेबाबत ही तुम्हाला पात्रता लागू असणार आहे. आणि तुम्हाला मानधनाबाबत दिलेले बघा, जर तुम्ही सहावी ते आठवीची पटसंख्या शंभर असेल अशा ठिकाणी तुम्ही तीन वर्गाची तीन वर्गांना तुम्ही अठ्ठेचाळीस तासिका घेऊन अध्यापनाकरिता बारा हजार मिळू शकतील आणि इतर जर तासिका घेतल्या तुम्ही तर तुम्हाला अठरा हजारच्या मर्यादेत मानधन मिळणार आहे.
परंतु या ठिकाणी जो कार्यानुभव विषयासाठी आहे तर त्यांना चोवीस तासिका घ्यायच्या आहेत आणि चोवीस तासिकेनुसार इतर शाळा जवळ असेल तर त्या ठिकाणी जाऊन त्यांना चोवीस तासिका म्हणजे असे एकूण अठ्ठेचाळीस तासिका पूर्ण करून त्यांना तो मानधन अठरा हजारच्या मानध बारा हजारच्या मर्यादेमध्ये त्यांना मानधन काढू शकतात. तर हे आदेश त्या केंद्रस्तरावरील केंद्रप्रमुख, मुख्याध्यापक यांच्या नियोजनानुसार हे तासिका घेण्याचं राहील बघा. तर पुढे यांची नियुक्ती केंद्रप्रमुख, शाळा व्यवस्थापन समिती आणि मुख्याध्यापक यांच्याकडून ती नियुक्ती करण्यात येणार आहे. आणि अंशकालीनची नियुक्ती ही दर शैक्षणिक वर्ष दर वर्षाला प्रति वर्षाला त्यांची नियुक्ती अठ्ठावन्न वर्षापर्यंत राहणार आहे मित्रांनो. तर हा जी आर तुषार वसंत महाजन, उपसचिव, महाराष्ट्र शासन यांच्या सहीने तो निर्गमित करण्यात आलेला मित्रांनो. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.